काय म्हणताय, झाली मग डिंकाच्या लाडूची तयारी? तर आज आपण डिंकाचे काही आरोग्यविषयक फायदे बघणार आहोत. पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे हाडे मजबूत करते. यातील कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर यामुळे हाडे आणि सांधे मजबूत होतात. ऊर्जा वाढवतो. डिंक शरीराला दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देतो आणि थकवा कमी करतो आणि प्रसूतीनंतर शरीराची झीज भरून काढण्यास मदत करते. रोग प्रतिकारशक्ती वाढवते. हिवाळ्यात सर्दी आणि खोकल्यापासून बचाव होण्यास मदत होते. पुढील फायदा म्हणजे पचन सुधारते. डिंकातील फायबरमुळे पचन सुधारते आणि बद्धकोष्ठता कमी करण्यास फायदा होतो. त्वचेचे आरोग्य सुधारते. त्वचेला नैसर्गिक ओलावा देते आणि त्वचेचे आरोग्य सुधारते. त्वचेला एक तजेलदार चमक देते. स्नायू आणि सांधेदुखी कमी करते. स्टिफनेस कमी होतो. डिंक वजन वाढवण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरतो. असा हा डिंक कसा बरं घ्यावा? डिंकाचा लाडू, डिंकाचा पाक, खीर, चिक्की दुधात उकळवूनही मधून मधून घेता येतो. काय बरं काळजी घ्यावी डिंक घेत असताना? जास्त प्रमाणात घेतल्यास वजन वाढते. डायबिटीस असल्यास साखर घातलेले लाडू घेतल्यास शुगर वाढण्याची शक्यता असते. लहान मुलांना कमी प्रमाणात द्यावे. उन्हाळ्यात हे कमी प्रमाणात घ्यावे, कारण हे बॉडीची हीट वाढवतात. तर अशाच माहितीसह आपण पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.